News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जाधव वडेवालेचा धमाका! मुख्य बाजारपेठेत चौथी शाखा, लोकांची गर्दी उसळली. एकच ब्रँड, एकच चव! जाधव वडेवाल्यांचा वडापाव ब्रँड होतोय. अहिल्यानगरच्या रस्त्यांवर जेव्हा जेव्हा चविष्ट वड्यांचा वास दरवळतो, तेव्हा लोकांना एकच नाव आठवतं, जाधव वडेवाले. या वड्यांची क्रेझ इतकी प्रचंड की आता नगर शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेत चौथी शाखा दणक्यात सुरू करण्यात आली आहे. या वड्यांच्या नव्या घराचं उद्घाटन आमदार संग्राम भैया जगताप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक नाना जाधव यांच्या हस्ते थाटात पार पडलं. चव, गुणवत्ता आणि ग्राहक सेवा या त्रिसूत्रीवर उभ्या असलेल्या जाधव वडेवाले या ब्रँडने वडापावला एक वेगळी ओळख दिली आहे. उद्घाटन प्रसंगी मंचावर सुभाष जाधव, सूरज जाधव, सुशांत जाधव, अंबादास पंधाडे, नरेश गुगळे, अनिल पोखरणा, संदीप दातरंगे, राजूशेठ चोपडा, मुकुल गंधे यासारखे प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांनी विशेषतः युवकांना उद्देशून सांगितलं की नोकरीमागे धावू नका, स्वतःचा व्यवसाय सुरू करा. जाधव वडेवाल्यांनी त्यांचं उत्तम उदाहरण घालून दिलं आहे. आज तिथे प्रत्येक गल्लीत वडापाव मिळतो. तिथेही जाधव वड्यांची चव ओळखून त्यांना जे प्रेम मिळतंय ते नक्कीच प्रामाणिक मेहनत आणि दर्जेदार चव यांचं फळ आहे.
अहिल्यानगर शहरामधील खाद्य संस्कृती जोपासत असताना अनेक वेगवेगळे खाद्यपदार्थ निर्माण करणारे आपल्याला परिवार व त्यांच्या एक नावानं चांगल्या प्रकारचे खाद्यपदार्थ निर्माण केले अनेक कुटुंब आहेत. त्याच्यामधला एक जाधव परिवार देखील आहे आणि जाधव वडापाव ही जी काही त्यांनी स्वतःच क्वालिटीच्या माध्यमातून एक दर्जा त्यांनी सातत्याने टिकून ठेवला आणि त्याच्या माध्यमातून एक चांगलं नावलौकिक या खाद्य संस्कृतीमधलं जोपासलेलं आहे. म्हणून आज त्यांनी अगदी केडगाव परिसर असेल किंवा अहिल्यानगर शहराचे वेगवेगळे उपनगर आहेत, मग कॅनेडी चौक असेल किंवा त्याचबरोबरीनं आपल्या अहिल्यानगर शहराचं एक उपनगर सावडी उपनगर त्या ठिकाणी असणाऱ्या प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये देखील अत्यंत चांगल्या प्रकारे हे सगळं एक चांगला व्यवसाय त्यांनी प्रस्थापित केला आहे. आणि त्याचबरोबरीने कुठेतरी आज अहिल्यानगर शहराची महत्वाची बाजारपेठ म्हणजे कापड बाजार, त्या ठिकाणी देखील त्यांनी आज नवीन एक चांगलं स्वतःचं एक आउटलेट निर्माण केलंय. त्यांना नवीन या व्यावसायिक उपक्रमाकरता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशीच नगरकरांना त्यांनी चांगले जो एक खाद्य संस्कृतीचा दर्जा जो जोपासलाय तो दर्जा जोपासावा. नगरकरांना एक खाद्य संस्कृती चांगल्या प्रकारे आपण अशी सुविधा या ठिकाणी देत राहू अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना या व्यावसायिक उपक्रमाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपण जाधव वडेवाल्याच्या दुकानाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जमलो आहोत.
जर आत्ताचा जर काळ पाहिला तर अनेक तरुणांना निरनिराळ्या उद्योजकात उद्योजक बनलं पाहिजे अशी स्थिती आहे. कारण प्रत्येक जण येतो आणि नोकरीच्या मागे लागतो. पण लक्षात असं येतं की सगळ्या प्रकारच्या सरकारी, निम सरकारी, खाजगी अशा सगळ्या नोकऱ्या धरल्या तर 9.5% जास्त लोकांना नोकरी आपल्या देशात देऊ शकत नाही. आणि सगळ्यांना जर अर्निंग आर्थिक काही त्याला नियोजन करायचं असेल तर उद्योजक बनावं लागेल. मला असं वाटतं की जाधवांनी हा एक पायंडा आत्ताच पाडला असं नाही, खूप जुना आहे तसा, तर त्याच्याच प्रकारचा गिरवणं आत्ताच्या येणाऱ्या तरुणांनी घ्यावा असं मला वाटतं. आणि त्याच्यातून उद्योजक बनणारा जो बनतो तो अनेकांना काम पण देऊ शकतो. त्यामुळे कळत न कळत हा जो एका अर्थाने बेकारीचा प्रश्न आहे तो आपल्याकडे मिटतो. आणि मग आपल्याला जर सांगायला हरकत नाही थोडंसं 1-2 मिनिटं, तर आपल्या देशामध्ये जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं त्यांनी सर्वे केला होता आपल्या देशाचा. सर्वे करताना जो रिपोर्ट गेलाय, मेकाले हा जो आलेला होता इथे, त्याने जो रिपोर्ट दिला आज 139 पानावर ब्रिटिश गॅझेटमध्ये तो प्रसिद्ध आहे. त्याच्यात त्यांनी भारताचं वर्णन करताना दोन गोष्टी सांगितल्या होत्या, भारतामध्ये बेकारी आणि भिकारी नाही. त्याचं कारण असं होतं की अनेक घरोघर छोटे छोटे उद्योग होते, काही ना काही करत होते. मला असं वाटतं आता त्या दिशेला आपलं चाललेलं आहे. त्याचं जे मोदी शासन आहे यांनी असा प्रयत्न केला की व्यवसाय मार्गदर्शन या दृष्टीने शिक्षणातूनच असा विषय कसा पुढे आणता येईल, मला वाटतं त्या एक आदर्श घ्यावा. आणि हा जो एका अर्थाने जाधव ब्रँड म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आपल्या सगळ्या शहरामध्ये ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा त्यांचा ब्रँड आहे, तर तोही एक आदर्श नव्या पिढीने तरुणांनी घ्यावा आणि उद्योजक बनावं. मी माझ्या वैयक्तिक आणि सगळ्यांच्या वतीनं या व्यवसायासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज कापड बाजार येथे जाधव रोड चौथी शाखा आम्ही चालू करत आहोत नगरकरांच्या सेवेमध्ये. आणि आमदार साहेबांच्या हस्ते शाखेचं उद्घाटन झालेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.